शिवकन्या, आपला गांजाचा बाग सगळा सुकून गेला. आज रातची लई नाही तर काय करू, त्याला पाणी देऊन घेऊ. तुम्हाला संग चालशील सोबती.
नाही बो सोनूज पप्पा, मी नाही येणार.
तुला खातं काय तिथं कोणी?
मला चोराचं लय भेव वाटतं.
चोराला न घाबरू, त्याचा इलाज आहे माझ्याजवळ. या पाय, ही पिस्तूल घेतली, अशी एक गोळी घालायची, चोराचा खेळ खल्लास.
अहो सोनूज पप्पा, ती नकली आहे, नकली.
हळू ना बोल ना, ऐकतील ना चोर. तुला माहिती नकली आहे, मला माहिती नकली, चोराला माहिती का? मग तू फक्त संग चाल मला सोबती, पाणी मी भरून घेतो.
नाही बो सोनूज पप्पा.
आता काय झालं?
मला भूताचं लय भेव वाटतं.
भूताचं का? मग काय करायचं, राम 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 असं म्हणायचं, भूताजवळ नाही येत.
नाही?
हा.
आणि जर भूत बाहेर असलं तर मग?
मग त्याच्या कानाखाली असा एक आवाज काढायचा, मग त्याच्या कानाचे प- पडदे आहे ना ते खुलते. नाटकं करती, यायचं जीवार येत तर भूत येईन चोर येईन. आता भूताचं आणि चोराचं ध्यान काढलं तर मला एकट्याला बी जायची हिंमत होणार नाही. जाय तिकडं.